आता आपली जीवनशैली अशी झाली आहे की कामामध्ये वेळेवर जेवण तर सोडाच, पण गरम आणि ताजे अन्न खाण्याची वेळ मिळत नाही. काही जण तर रात्री जेवण बनवून फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी डब्यात घेऊन जातात. पण तज्ज्ञांच्या मते फ्रीजमध्ये स्टोअर केलेले अन्न खाणे योग्य नाही. कारण जास्त काळ फ्रीजमध्ये राहिले तर फूड पॉयझनिंगचा धोका वाढत असतो. आपल्याला हेच वाटत असते की फ्रीजमध्ये कोणताही पदार्थ ठेवला तर तो अगदी फ्रेश राहतो. पण हे अगदी खरे नाही. तुम्हीच नाही तर अनेक जण उरलेले अन्न, अर्धवट वापरलेली फळे, भाज्या किंवा इतर खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये ठेवून अजून काही दिवस फ्रेश राहतील अशी आशा ठेवत असतात. पण प्रश्न असा आहे की हे सर्व पदार्थ फ्रीजमध्ये ठेवणे सुरक्षित आहे का? काही खाद्यपदार्थांसाठी फ्रीज थंड तापमान घातक ठरू शकत असतं. विशेषतः काही फळं आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यांचा पोषण मूल्यावर परिणाम होतो आणि काही वेळा ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारकसुद्धा ठरू शकते. त्यामुळे फ्रीजचा योग्य वापर कसा करायचा याची माहिती असणे गरजेचे आहे. आपण पाहू अशा काही खाद्यपदार्थाबद्दल ज्यांना फ्रीजमध्ये ठेवणे योग्य नसतं. कारण हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यांच्या गुणधर्मामध्ये बदल होतो आणि आरोग्यास अपायकारक ठरू शकतात. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवणे अयोग्य आहे. फ्रीजचे तापमान टोमॅटोमधील पोषक घटकांना बदलते. जर्मनीतील गोटिंगेन विद्यापीठाच्या संशोधनानुसार टोमॅटोमध्ये लायकोपीन नावाचे एक कॅरोटीनॉइड अँटीऑक्सिडंट असते, जे टोमॅटोला त्याचा लाल रंग देत असते. फ्रीजमध्ये ठेवल्यास लायकोपीन ग्लायकोअल्कलॉइडमध्ये रूपांतरित होत असते. याला टोमॅटाइन ग्लायकोअल्कलॉइड असे म्हणतात. हे घटक शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे टोमॅटो नेहमी रूम टेम्परेचरला ठेवावेत. आपण फ्रीजमध्ये बटाटे ठेवणेसुद्धा टाळा. बटाट्याचे स्टार्च थंड तापमानामुळे साखरेमध्ये बदलते आणि साखर आरोग्यासाठी चांगली नसते. त्यामुळे बटाटे रूम टेम्परेचरमध्ये ठेवा. बटाटे थंड ठेवण्याऐवजी कोरड्या जागी ठेवणे सगळ्यात चांगले. त्यामुळे त्यांचे पोत आणि चव कायम राहण्यास मदत होत असते. फ्रीजमध्ये कांदे ठेवण्याची अनेकांना सवय असते. मात्र कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने तो आर्द्रता शोषून घेत आणि कांदा ओला होतो. अशा कांद्याचा वापर आरोग्यासाठी हानिकारक असू शकतो. तसेच कांद्याचा गंध आणि खाद्यपदार्थांवरही परिणाम करू शकतो. त्यामुळे कांदे नेहमी हवेशीर ठिकाणी ठेवणे योग्य असते. लसूण.
आपण लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवणे चुकीचे असते. थंड तापमानात लसणाची क्वालिटी खराब होते. यामुळे लसणाची चव आणि गुणवत्ता बदलते. लसूण फ्रीजमध्ये न ठेवता हवेशीर कंटेनरमध्ये हवेशीर ठिकाणी ठेवणे योग्य असते. काही लोक केरी जास्त दिवस टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवत असतात. त्याचा फ्रेशनेसवर परिणाम करू शकतो. आपण फ्रीजमध्ये केरी ठेवले तर त्यात चव आणि पोत कमी होतो. त्याऐवजी केरी नेहमी रूम टेम्परेचरवर ठेवावे, ज्यामुळे ते अधिक काळ फ्रेश राहू शकतात. तसेच केरी फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी आपण फ्रीजरमध्ये ठेवल्यास अनेक महिने टिकू शकतात. मध हा एक असा पदार्थ जो स्वतः संरक्षित राहतो. त्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नसते. फ्रीजच्या थंड वातावरणात मधातील पाण्याचे क्रिस्टल तयार होतात, यामुळे मधाची गुणवत्ता कमी राहते. यामुळे त्यात फर्मेंटेशन होऊ शकते. त्यामुळे मध नेहमी रूम टेम्परेचरवर ठेवावे. फ्रीजमध्ये ब्रेड ठेवल्याने त्याचा मऊपणा कमी होत असतो. तसेच त्यात मोल्ड किंवा फंगस तयार होण्याची शक्यता वाढते. ब्रेड खोलीच्या तापमानात ठेवणे अधिक चांगले असते. तसेच त्याला हवाबंद कंटेनरमध्ये ठेवावे. त्यामुळे ब्रेड फ्रेश राहतो आणि खराब होण्याची शक्यता कमी होते. आपण हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नयेत, नाहीतर आपल्या आरोग्यावर हानिकारक परिणाम होऊ शकतात.